खामगाव शहर आणि परिसरात भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत आहे. मुख्य रस्त्यापासून ते गल्ल्यापर्यंत कुत्र्यांचे कळप दिसून येत आहेत. खामगावच्या शासकीय सामान्य रुग्णालयात कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना रोज समोर येत आहेत. 25 ते 30 रुग्ण कुत्रे चावल्याचे येत असून कुत्रे पकडून या समस्येतून सुटका व्हावी यासाठी नगरपालिका स्तरावरून कोणतीही व्यवस्था नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शहरात असा एकही परिसर नाही जिथे भटक्या कुत्र्यांचा त्रास नाही. दिवसाही लोक एकटे घराबाहेर पडण्यास घाबरतात. याशिवाय एक प्रकारे रात्रीच्या वेळी रस्त्यावर कुत्र्यांचा वावर असतो. काहींना कुत्र्यांचा बळी तर काही जण त्यांना टाळण्याच्या प्रक्रियेत जखमी होतात. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिला आणि पुरुषांनाही जाण्याची भीती वाटते. 13 जून रोजी पहाटे 5 वाजता बर्डे प्लॉट येथून नमाज पढून घरी परतणाऱ्या मोहम्मद ताहेर अब्दुल सत्तार नावाच्या तरुणावर कुत्र्याने हल्ला करून गंभीर जखमी केले होते. हाफिज अजमत उल्ला याने जखमी तरुणाला उपचारासाठी सामान्य रुग्णालयात नेले. कुत्रा चावल्यानंतर रुग्णाला अँटी रेबीज लस दिली जाते, परंतु खोल जखमेच्या बाबतीत रेबीज विरोधी लसीनंतर रुग्णाला अँटी रेबीज सिरम आवश्यक आहे. त्यामुळे जखमी तरुणाला अकोला येथे पाठवण्यात आले. काही महिन्यापूर्वी जुना फैल येथे एकाच कुटुंबातील 3 जणांना कुत्र्याने चावा घेतला होता. याशिवाय याच कुत्र्याने टीचर कॉलनीत राहणाऱ्या खसा सदब, सय्यद समीर या चिमुरडीला काही कुत्र्यांनी हल्ला करून गंभीर जखमी केले होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.